नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. नुकत्याच महाराष्ट्राच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये महायुतीला भरघोस असं यश प्राप्त झालं. आता मुख्यमंत्री कोण यावरती सध्या मतभेद आपण म्हणू शकतो, पण विषय हा अगदी ऐराणीवरती आलेला आहे. मध्ये मी व्हिडिओ केला होता की दोन हजार एकोणीस सारखीच परिस्थिती पुन्हा येण्याची शक्यता आहे का? जवळजवळ अशीच शक्यता या सध्याच्या ग्रहमानानुसार वाटते. पण माझं मत असं आहे की कुंडली ग्रहमान काही वेळ म्हणजे थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि थोडं प्रॅक्टिकल या नेत्या मंडळींनी विचार करायला पाहिजे. कारण अशी गत व्हायला नको की दैव देते आणि कर्म नेते, हाच आपण या ठिकाणी आज विषय आणलेला आहोत. आपल्या समोर जर देव समोर उभा आहे आणि तुला काय पाहिजे म्हणून विचारतोय, पण काय पाहिजे यामध्येच ह्यांचे जर मतभेद होत राहिले तर मात्र पंचायत होण्याची शक्यता आहे. आणि हाच अनुभव दोन हजार एकोणीस साली सुद्धा महाराष्ट्राने अनुभवला आहे. महायुतीला म्हणजे शिवसेनेला आणि भाजपला दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा बहुमत चांगल्या पद्धतीने मिळालं होतं. परंतु मुख्यमंत्रीच्या वादामुळे ह्या ज्या काय पाच वर्षामध्ये सगळा राजकारणाचा बट्ट्याबोळ झाला, पुन्हा अशी शक्यता होण्याची शक्यता आहे की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. तर राजकारण्यांना जे निवडून आलेले आहेत त्यांना अगदी कळकळीची हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर मुख्यमंत्री जाहीर करावा, त्यानंतर पाच वर्ष गुण्या गोविंदानं सरकार चांगल्या पद्धतीनं चालवावं, चांगला विकास करावा, तरच तुम्हाला आत्ता जे विश्वासाने लोकांनी निवडून दिलेलं आहे तर त्याची फळं तुम्हाला एकोणतीस साली सुद्धा मिळतील. नाहीतर लोकांचा या मतदानावरचा सुद्धा हळूहळू विश्वास उडून जाईल. कारण आपण निवडून देतो लोकांना एकाला आणि सरकार बनतं दुसरंच. आणि जर अशा पद्धतीनं जर होत असेल, मला हे पद पाहिजे, मला हे पद पाहिजे असं म्हणत, तर मात्र लोकांचा विश्वास आणि मतदार हे काय खेळणं आहेत का सांगा? कारण एकदाच मतदान झालं, निवडणुका निकाल लागले की नंतर मग ह्यांची ऍडजस्टमेंट व्हायला सुरुवात होते. जास्त वेळ घालू नये असं माझं वैयक्तिक मत आहे एक मतदार म्हणून. लवकरात लवकर आपलं सर्व मंत्रिमंडळ फिक्स करून टाकावे, जास्त वाद घालत बसू नये, ऍडजस्टमेंट करावे. जे काय असेल तीन वर्ष, दोन वर्ष, एक वर्ष अशा पद्धतीनं ठरवावं, मुख्यमंत्री व्हावं, मुख्यमंत्री वाटप करा, उपमुख्यमंत्रींची टायमिंग ठरवा, सगळ्या दृष्टीनं ठरवून टाका आणि वाद घालत बसू नका. लवकरात लवकर विकास कामं लवकर चालू करावेत हीच आपण सध्याच्या नव्या सरकारला शुभेच्छा देतो. नमस्कार.